तर यानंतर मुंबईकरांसाठी अभिमानास्पद बातमी आहे, कारण देशातील इतर शहरांपेक्षा मुंबईची जीवनशैली उत्तम आहे. आय I T मुंबईच्या सर्वेक्षणातली ही माहिती समोर आली आहे. दिल्ली, कोलकाता, चेन्नईपेक्षा मुंबईच बरी आहे. पायाभूत सुविधांमध्येही मुंबई अव्वल आहे. सुरक्षा आणि आर्थिक विकासांमध्ये मुंबई अव्वल आहे. सर्वाधिक साक्षरतेत पुणे अव्वल आहे. हैदराबाद, कोलकात्यामध्ये साक्षरतेचं प्रमाण आता कमी झालेलं आहे. मुंबईकरांसाठी अर्थातच ही अभिमानास्पद बातमी, कारण मुंबई ही सुरक्षा, आर्थिक विकासांमध्ये अव्वल असल्याचं या ठिकाणी सर्वेक्षणामध्ये समोर आलेलं आहे. तर साक्षरतेमध्ये मात्र पुणे अव्वल आहे. त्यातील इतर शहरांपेक्षा मुंबईची जीवनशैली ही उत्तम असल्याचं देखील या सर्वेक्षणामध्ये समोर आलेलं आहे. मुंबईकरांसाठी, सर्वसामान्य मुंबईकरांसाठी नक्कीच अभिमानास्पद बातमी म्हणावी लागेल. I I T मुंबईच्या सर्वेक्षणामध्ये ही माहिती समोर आलेली आहे. दिल्ली, कोलकाता, चेन्नईपेक्षा या इतर तीन शहरांपेक्षा मुंबईच बरी असं नक्कीच इथे अभिमानानं म्हणावं लागेल.